तुला मनाला सगळ्यात जास्त भिडलेली गोष्ट कोणती होती कथानकातली?
महेश मांजरेकरचा कॉल. I think याच्याहून अ, मोठी दुसरी गोष्ट माझ्यासाठी तेव्हा नव्हतीच की महेश मांजरेकर डिरेक्ट करतोय, you know त्याचा स्क्रीन प्ले आहे, त्याची गोष्ट आहे आणि झी स्टुडिओज बॅकिंग, हे सगळ्यात this the that was the most important factor. I don't want to lie. Of course त्याने जेव्हा गोष्ट मला फोनवरच, अ, मी कुठेतरी जात होतो आणि गाडीत तो म्हणाला, थांब थांब आत्ताच ऐक. सो मी थांबून ती अख्खी गोष्ट ऐकली आणि ऐकता क्षणी अ, मला असं वाटलं, जसं तो म्हणाला त्याप्रमाणे, की काही त्याच्यामध्ये काही हरवलेल्या गोष्टी यात म्हणजे परत आम्ही दाखवायचा किंवा आणायचा प्रयत्न केला आहे, you know. So त्याच्यामध्ये अ, अर्थात your values, your culture, पण at the same time romance, love story. म्हणजे माझ्यासाठी it is a romantic love story. It is about this guy's commitment to that relationship, की तो त्याच्याकडनं जेव्हा तो फायनली अग्री करतो की yes, I want to get into it, तेव्हा तो किती कमिटेड असतो त्या गोष्टीला, कम what मे तो कमिटेड आहे त्या गोष्टीला. I think या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना, त्या ॲज अ कॅरेक्टर मला खूप अ, आवडल्या. मी असं असे फारसे रोल्स मी नाही केलेले, you know comedies वगैरे बऱ्याच केल्या, पण असा रोल माझ्यासाठी पहिल्यांदाच अ, आला होता and I think I didn't want to lose out on the opportunity. त्यामुळे मी त्याला लगेच बोललो, पटकन सुरू करूया, जास्त वेळ नको घालूया, म्हणजे ह्याच्या आधी की त्याचा विचार बदलेल, you know, मग अजून तो माझ्यासारखाच अजून पण खूप लोकांना स्पॉट करत असतो. म्हणजे महेश मांजरेकरनी आजपर्यंत खूप लोकांचं आयुष्य बनवलंय. सो त्याच्या डोक्यात अजून कोणीतरी यायच्या आधी त्याला सांगायचं की ओके, मी रेडी आहे, मी रेडी आहे, कधी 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 ते सांग, आणि सुरू केलं.
लवली. पण आता चित्रपट एक मार्चला तयार आहे आम्हा सगळ्यांच्या भेटीला येण्यासाठी. अ, मला विचारायला आवडेल की या पात्रामधली अशी कोणती गोष्ट आहे श्रेयस, जी अजूनही तुझ्यामध्ये फ्रेश आहे, तुझ्यात जिवंत आहे, तुझ्यामध्ये ती तुला रोज आठवते नेहमी?
मला वाटतं you know त्याचा साधेपणा is what really comes out across. म्हणजे गोष्ट ऐकल्यानंतर पण अम, त्याच्याबद्दल आपल्याला असं वाटतं की अरे सॉरी, की अ, अरे रे अच्छा, म्हणजे आता मी फार काय बोलणार नाही त्याच्याबद्दल, पण मला वाटतं त्या त्याची सिन्सिअरिटी, त्याची कमिटमेंट, प्रामाणिकपणा आणि त्याचा म्हणजे प्रामाणिकपणा actually to everything that he does, मग मग आईच्या टुवर्ड्स असो, फॅमिली टुवर्ड्स असो किंवा बायकोच्या टुवर्ड्स असो, you know that is what really appealed to me and that is what I enjoyed portraying as well.
Thank you so much Shreyas.